नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीत चारित्र्य अभिनेत्री म्हणून ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीने नुकताच या जगाचा निरोप घेतलाय. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती दिग्गज अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी चित्रपटांवर आपल्या आगळावेगळा ठसा उमटवणाऱ्या दादा कोंडके यांच्या आई आणि मावशी म्हणून प्रसिद्धी पावलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री आशा पाटील यांचं कोल्हापूरच्या खासगी रुग्णालयात निधन झालं. त्या मृत्यूच्या वेळी ऐंशी वर्षाच्या होत्या. अभिनेत्री आशा पाटील या गेल्या अनेक दिवसापासून क्षयरोगाने त्रस्त होत्या. काही दिवसापूर्वी त्यांनी तब्येत खालावल्याने त्यांना कोल्हापूर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात औषधोपचार सुरू होते. मात्र आशा पाटील यांना औषधांना प्रतिसाद द्यायचं बंद केलं आणि त्यांची प्राणज्योत मालवली. आशा पाटील यांनी सामना, माहेरची पाहुणी, तुमचं आमचं जमलं या चित्रपटातील भूमिका विशेष गाजल्या. रत्नमालानंतर दादा कोंडकेच्या अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी साकारलेल्या आई आणि मावशीच्या भूमिकांनी रसिकांच्या मनात जागा निर्माण केली होती. आशा पाटील यांनी शंभराहून अधिक चित्रपटात काम केले असून आपल्या विनोदी अभिनयाने मराठी रसिकांना खळखळून हसवलेले आहे आणि दुःखाचा संघर्ष करताना त्यांनी प्रेक्षकांना रडवलं देखील आहे. त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री आशा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली.